आज आपण एकाच पिठापासून उपवासाचा डोसा आणि आंबोळी करणार आहोत. त्यासाठी एक वाटी मी वरी तांदूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा, हे दोन्ही मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एक 5-6 तास तरी आपण भिजत ठेवायचं. 5-6 तासानंतर आपण पीठ वाटून घेऊया. हे बघा, हे मी पीठ आता वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी 2 चमचे दही घेते. आज मी दह्याची चटणी बनवत आहे, खोबऱ्याची नाही. 2 चमचे दही घेतलेले आहे, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ, एक चिमूटभर साखर. हे सगळं मिश्रण आपण वाटून घ्यायचं मिक्सरला. चिमूटभर सोडा घालत आहे मी आणि आपली चटणी तयार आहे. सोडा घालवल्यानंतर मिक्स करायचा. तवा गरम करायला ठेवलेला आहे. 1 चमचा पीठ घेतले, याचं तव्यावर सोडायचं आणि हलक्या हाताने फिरवायचं, जास्त पातळ करायचं नाही. आंबोळी थोडी जाडच असते. झाकण ठेवूया. आता उघडून बघू आपण. गॅस जरा हळूच ठेवायचा, नंतर थोड्या वेळाने फास्ट करायचा. हे बघा कसे जाळी जाळी येत आहे, होल होल पडलेले आहेत. त्याचा अर्थ आपली आंबोळी मौसूद आणि लुसलुशीत होणार. थोडंसं तेल घालूया. ही आंबोळी जाळीदार होणार. तर आपण पलटी करून घेऊ. हे बघा, एक साईडने कशी तांबूस रंग आलेला आहे. अशा प्रकारे आपण हे भाजून घ्यायची. ही एक साईडनेच फक्त भाजली तरी चालते, दोन्ही साईडने भाजली नाही तरी चालते. हे बघा, आपली दुसरी पण आंबोळी तयार आहे. किती मस्त कलर आलेला आहे आणि किती मऊ पण झालेली आहे. आता या अशा प्रकारे सगळ्या आंबोळी करून घ्यायच्या.
मीठ मी वाटतानाच घातलं होतं, तर मी तुम्हाला दाखवलं नाही, सांगितलं नाही पिठामध्ये मीठ घातलेलं आहे ते, पण मी वाटतानाच पिठामध्ये मीठ घातलेलं होतं. हे बघा, आपला डोसा पण तयार झालेला आहे. याच पिठापासून आपण डोसासुद्धा करू शकतो. किती मस्त कलर आलेला आहे पाठीमागून पण. आणि जेवढा पातळ होईल तेवढा पातळ करायचा. थोडंसं तेल घालूया किंवा तूप घातलं तरी चालतं. हे बघा कसा सहज निघालेला आहे डोसा. आपण एकाच पिठापासून डोसा आणि आंबोळी केलेली आहे. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे.